स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण सरासरीवरील उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक एक, सहा क्रमगत विषम संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? इथं आपल्याला सहा क्रमगत विषम संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस दिली आहे, तर अठ्ठेचाळीस लिहायचे. अठ्ठेचाळीसच्या आधीच्या तीन घ्यायच्या आणि नंतरच्या तीन घ्यायच्या. इथं आपल्याला सहा क्रमगत विषम संख्या म्हटलं आहे. अठ्ठेचाळीसच्या आधीची विषम संख्या कोणती येते? सत्तेचाळीस. अठ्ठेचाळीस तर ही सम आहे, सत्तेचाळीस हे विषम आहे. सत्तेचाळीसच्या आधीची कोणती येते? शेहेचाळीस ही सम आहे. पंचेचाळीस, पंचेचाळीस ही विषम आहे. पंचेचाळीसच्या आधीची कोणती येते? त्रेचाळीस, त्रेचाळीस ही विषम आहे. आता अठ्ठेचाळीसच्या आधीच्या तीन विषम संख्या झाल्या. आता अठ्ठेचाळीसच्या नंतरच्या तीन घ्यायच्या. अठ्ठेचाळीसच्या नंतरची विषम संख्या कोणती येते? एकोणपन्नास. एकोणपन्नास नंतरची कोणती येते? एक्कावन्न. एक्कावन्न नंतरची विषम संख्या कोणती येते? त्रेपन्न. त्रेपन्न. इथं आपल्याला म्हटलं आहे सहा क्रमगत विषम संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे. हे सहा क्रमगत विषम संख्या झाल्या, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? तर यातली सर्वात मोठी संख्या कोणती आहे? त्रेपन्न आहे. म्हणून आपलं उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. उदाहरण दुसरे, क्रमगत नऊ समसंख्यांची सरासरी बासष्ट आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? क्रमगत नऊ समसंख्यांची सरासरी बासष्ट आहे. या क्रमगत नऊ समसंख्यांमध्ये बासष्ट ही पण संख्या येणार, कारण बासष्ट ही पण समसंख्या आहे. बासष्टच्या आधीच्या चार समसंख्या येतील आणि बासष्टच्या नंतरच्या चार समसंख्या येतील. अशा या नऊ समसंख्यांची सरासरी बासष्ट आहे. पण आपल्याला बासष्टच्या नंतरच्या समसंख्यांची काही आवश्यकता नाही, कारण इथं आपल्याला सर्वात लहान संख्या कोणती हे विचारलं आहे. म्हणून आपल्याला बासष्टच्या आधीच्या चार सम समसंख्या ह्याच घ्याव्या लागणार. बासष्टच्या आधीची समसंख्या कोणती आहे? साठ. साठच्या आधीची समसंख्या कोणती आहे? अठ्ठावन्न. अठ्ठावन्नच्या आधीची समसंख्या कोणती आहे? छप्पन. छप्पनच्या आधीची समसंख्या कोणती आहे? चोपन्न. हे झाल्या चार समसंख्या बासष्टच्या आधीच्या. इथं आपल्याला काय विचारलं? सर्वात लहान संख्या कोणती? तर सर्वात लहान संख्या कोणती आहे? चोपन्न. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर येणार. उदाहरण तिसरे, क्रमगत सात समसंख्यांची सरासरी अठरा आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या ही सर्वात लहान संख्येच्या किती पट आहे? क्रमगत सात समसंख्यांची सरासरी अठरा आहे. अठरा लिहायचे.
अठरा ही पण समसंख्याच आहे, तर अठराच्या आधीच्या तीन समसंख्या घ्यायच्या आणि अठराच्या नंतरच्या तीन समसंख्या घ्यायच्या. अठराच्या आधीची समसंख्या कोणती येते? सोळा. सोळाच्या आधीची कोणती येते? चौदा. चौदाच्या आधीची समसंख्या कोणती येते? बारा. आता अठराच्या आधीच्या तीन समसंख्या घेतल्या, आता अठराच्या नंतरच्या तीन घ्यायच्या. अठराच्या नंतरची समसंख्या कोणती येते? वीस. वीसच्या नंतरची बावीस, बावीसच्या नंतरची चोवीस. आता क्रमगत सात समसंख्या झाल्या. पुढे काय म्हटलं आहे? क्रमगत सात समसंख्यांची सरासरी अठरा आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या, सर्वात मोठी संख्या कोणती आहे? चोवीस, म्हणून चोवीस लिहायचे. तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या ही सर्वात लहान संख्येच्या बरोबर, सर्वात लहान संख्या कोणती आहे? बारा. बारा लहान संख्येच्या किती पट आहे? च्या म्हटलं म्हणजे च्याच्या ठिकाणी काय करायचं? गुणाकाराचं चिन्ह लिहायचं. किती पट आहे हे आपल्याला काढायचं आहे, म्हणून आपण या ठिकाणी एक्स लिहू. आता बारा इथं गुणेला आहेत, बरोबरच्या साईडनं आले तर भागेला येणार. चोवीस भागेला बारा बरोबर इथं उरला एक्स. आता बारानी चोवीसला भागायचं, बारा एक बारा, बारा दुने चोवीस, एक्स बरोबर दोन, एक्स बरोबर दोन. तर आपल्याला इथं विचारलं होतं संख्येच्या किती पट आहे, तर किती पट आहे तर दुप्पट. एक्स बरोबर दोन आलं म्हणून पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर आहे. उदाहरण चार, क्रमगत आठ विषम संख्यांची सरासरी चौदा आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या ही सर्वात मोठ्या संख्येच्या किती पट आहे? क्रमगत आठ विषम संख्यांची सरासरी चौदा आहे, चौदा लिहायचे. आता इथं आपल्याला क्रमगत आठ विषम संख्यांची सरासरी चौदा म्हटले आहे, पण चौदा ही समसंख्या आहे, म्हणून काय करायचं, चौदाच्या आधीच्या चार विषम संख्या घ्यायच्या आणि चौदाच्या नंतरच्या चार विषम संख्या घ्यायच्या. इथं आपल्याला क्रमागत आठ विषम संख्या पाहिजेत. चौदाच्या आधीची विषम संख्या कोणती आहे? तेरा. तेराच्या आधीची विषम संख्या कोणती आहे? अकरा. अकराच्या आधीची विषम संख्या कोणती आहे? नऊ. नऊच्या आधीची विषम संख्या कोणती आहे? सात. चार विषम संख्या झाल्या. आता चौदाच्या नंतरच्या चार विषम संख्या घ्यायच्या. चौदाच्या नंतरची विषम संख्या कोणती येते? पंधरा.
पंधराच्या नंतरची सतरा, सतराच्या नंतरची एकोणीस, एकोणीसच्या नंतरची एकवीस. हे झाल्या आठ विषम संख्या. आता पुढे काय म्हटलं आहे, क्रमगत आठ विषम संख्यांची सरासरी चौदा आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या, सर्वात लहान संख्या कोणती आहे? सात. सात लिहायचे. सर्वात लहान संख्या ही सर्वात मोठ्या संख्येच्या बरोबर, सर्वात मोठी संख्या कोणती आहे? एकवीस. सर्वात मोठ्या संख्येच्या, च्या म्हटलं म्हणून काय लिहायचं इथं? गुणाकाराचं चिन्ह. संख्येच्या किती पट आहे, किती पट आहे हे आपल्याला काढायचं आहे. या ठिकाणी आपण लिहू एक्स. आता एक्सची किंमत काढायची. एकवीस इथं गुणेला आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागेला येतील. सात छेद एकवीस बरोबर इथं उरला एक्स. आता सातने एकवीसला भागायचं, सात एक सात, सात त्रिक एकवीस, एक्स बरोबर एक छेद तीन. तर इथं विचारलं होतं आपल्याला मोठ्या संख्येच्या किती पट आहे, तर उत्तर येणार एक छेद तीन पट. पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. उदाहरण पाच, अकरा ते साठ पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी किती? इथं आपल्याला अकरा ते साठ पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी काढायची आहे. काय करायचं, पहिली संख्या घ्यायची आणि शेवटची संख्या घ्यायची आणि त्याला भागेला दोन लिहायचे. आता पहिली संख्या कोणती आहे? अकरा. पण अकरा ही समसंख्या नाही म्हणून अकराच्या नंतरची घ्यायची बारा. बारा ही समसंख्या आहे. बारा अधिक शेवटची संख्या घ्यायची. शेवटची संख्या कोणती आहे? साठ. साठ ही समसंख्या आहे काय आहे म्हणून साठ लिहायचे. दोन संख्या आहेत म्हणून भागेला दोन लिहायचे. बरोबर बारा अधिक साठ, दोनाशी दोन, सहा आणि एक सात, बहात्तर. बहात्तर भागेला दोन. आता दोन्ही बहात्तरला भागायचं, बे एक बे, बेत्रिक सहा, उरला एक, झाले इथं बारा, बेसक बारा बरोबर छत्तीस. तर अकरा ते साठ पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी छत्तीस आली. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. उदाहरण सहा, एकावन्न ते नव्वद पर्यंतच्या क्रमगत सर्व विषम संख्यांची सरासरी किती? इथं आपल्याला एकावन्न ते नव्वद पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची सरासरी काढायची आहे. मग काय करायचं, पहिली संख्या घ्यायची आणि शेवटची संख्या घ्यायची, यांची बेरीज करायची आणि भागेला दोन लिहायचे. पहिली संख्या कोणती आहे? एकावन्न.
एक्कावन्न लिहायचे. अधिक शेवटची संख्या कोणती आहे? नव्वद. पण इथं आपल्याला विषम संख्यांची सरासरी विचारली, नव्वद ही समसंख्या आहे म्हणून नव्वदच्या अगोदरची संख्या घ्यायची एकोणनव्वद. एकोणनव्वद ही विषम संख्या आहे, एकोणनव्वद त्याला भागेला दोन लिहायचे. दोन संख्या आहेत म्हणून भागेला दोन बरोबर एकोणनव्वद अधिक एक्कावन्न, नऊ एक दहा, दहाशी शून्य, हातचाला एक, आठ एक नऊ, नऊ पाच चौदा, एकशे चाळीस. एकशे चाळीस भागेला दोन, दोन्ही एकशे चाळीसला भागायचं, बे एक बे, बे साती चौदा आणि हा शून्य, सत्तर बरोबर सत्तर. तर एक्कावन्न ते नव्वद पर्यंतच्या क्रमगत सर्व विषम संख्यांची सरासरी सत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. उदाहरण सात, क्रमगत तीस विषम संख्यांची सरासरी अठ्ठावन्न असल्यास त्या संख्यांची बेरीज किती? तीस विषम संख्यांची सरासरी दिलेली आहे अठ्ठावन्न, तर त्या संख्यांची बेरीज किती? तर काय करायचं, तीस गुणेला अठ्ठावन्न, तीस गुणेला अठ्ठावन्न बरोबर तीसने अठ्ठावन्नला गुणायचं, तीनने अठ्ठावन्नला गुणायचं, आठ त्रिक चोवीस, चोवीसशे चार, हातचे आले दोन, पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा, सतरा आणि हा शून्य, एक हजार सातशे चाळीस. पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. उदाहरण आठ, क्रमगत पंधरा समसंख्यांची सरासरी छत्तीस आहे, तर त्यापैकी सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येतील फरक किती? क्रमगत पंधरा समसंख्यांची सरासरी छत्तीस आहे, मग छत्तीस लिहायचे. आता छत्तीस पण ही समसंख्या आहे म्हणून छत्तीसच्या आधीच्या सात घ्यायच्या समसंख्या आणि छत्तीसच्या नंतरच्या सात समसंख्या घ्यायच्या. छत्तीसच्या आधीची समसंख्या कोणती येते? चौतीस. चौतीसच्या आधीची बत्तीस, बत्तीसच्या आधीची समसंख्या कोणती येते? तीस. तीसच्या आधीची अठ्ठावीस, अठ्ठावीसच्या आधीची सव्वीस, सव्वीसच्या आधीची चोवीस, चोवीसच्या आधीची कोणती येते? बावीस. हे झाल्या सात छत्तीसच्या आधीच्या सात समसंख्या. आता छत्तीसच्या नंतरच्या सात घ्यायच्या. छत्तीसच्या नंतरची समसंख्या कोणती येते? सदोतीस ही विषम आहे, अडोतीस.
अडोतीस, अडोतीसच्या नंतरची चाळीस, चाळीसच्या नंतरची बेचाळीस, बेचाळीसच्या नंतरची चौवेचाळीस, चौवेचाळीसच्या नंतरची शेहेचाळीस, शेहेचाळीसच्या नंतरची अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसच्या नंतरची पन्नास. हे झाल्या सात. हे सात आणि हे सात चौदा आणि हे एक पंधरा. क्रमगत पंधरा समसंख्यांची सरासरी छत्तीस आहे. तर त्यापैकी सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येतील फरक किती? सर्वात मोठी संख्या कोणती आहे? पन्नास, पन्नास आणि सर्वात लहान बावीस. या संख्येतील फरक किती? आपल्याला फरक विचारला आहे, यांची वजाबाकी करायची म्हणजे आपल्याला फरक भेटून जाणार. पन्नास वजा बावीस, शून्यातून दोन जात नाही, दहा झाले, याच्याजवळ राहिले चार, दहातले दोन गेले आठ राहिले, चारातले दोन गेले दोन राहिले. तर सं सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येतील फरक अठ्ठावीस आहे. पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर आहे. उदाहरण नऊ, सोळाच्या पाढ्यातील पहिल्या आठ संख्यांची सरासरी किती? इथं आपल्याला सोळाच्या पाढ्यातली विचारली म्हणून लिहायचे सोळा, त्याला गुणेला करायचे. संख्यांची विचारली, आठ संख्यांची विचारली म्हणून पहिले या संख्येमध्ये एक मिळवायचा. याच्यावर याच्यामध्ये एक मिळवल्यावर किती होणार? नऊ. आठमध्ये एक मिळवल्यावर किती होणार? नऊ. नऊनी याला गुणायचं, त्याला भागेला लिहायचे दोन बरोबर बे एक बे, बे आठी सोळा, नम आठ बहात्तर. आपलं उत्तर आलं बहात्तर. सोळाच्या पाढ्यातील पहिल्या आठ संख्यांची सरासरी बहात्तर आली. पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.